नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने बऱ्याच शेतकऱ्यांना वाढत्या टेम्परेचरमध्ये पानांच्या वाट्या होणे किंवा प्लॉट व्हायरसवर जाणे, उलट्या दिशेने वाट्या होणे, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, सेटिंग व्यवस्थित न होणे, त्याचबरोबर रेड माईट असेल, येलो माईट असेल, याच्यामुळे आपणाला प्रामुख्याने प्लॉट खालतून पिवळा पडणे किंवा गेरवा येणे, याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने आपण ह्या प्लॉटचं सेटिंग पाहू शकता किंवा प्लॉटमध्ये कशा पद्धतीने सेटिंग असेल, फ्लॉवरिंग असेल किंवा फुलकळी जी निघालेली आहे तो पूर्णच्या पूर्ण आपणाला पंजा हा सेट होताना हा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर कंटिन्यू आपणाला शेंडा चालू राहिला पाहिजे. तसेच पानांची किपिंग क्वालिटी असेल किंवा पानांची जे आपणाला जे प्रामुख्याने पानं ही चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजेत की ज्यामुळे आपणाला फळाची साईज असेल किंवा कंटिन्यू शेंडा चालू राहणे, त्याचबरोबर कंटिन्यू फुलकळी किंवा फ्लॉवरिंग चालू राहणे, याच्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर ज्या फवारण्या आहेत त्या कोणत्या घेतल्या पाहिजेत की ज्यामुळे आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप करता येईल. त्याचबरोबर जो आपण अतिरिक्त खर्च करतो किंवा वारंवार फवारणी करणे किंवा ड्रिपचे ॲप्लिकेशन देणे की ज्यामुळे आपणाला खर्च तर अतिरिक्त होतो, परंतु जो आपलं उत्पादन असेल किंवा प्लॉट हा पाहिजे तसा डेव्हलप न होणे, याच्यासाठी आपण ही कीर्तिमान व्हरायटीचा प्लॉट आहे. आपण याचासुद्धा मागे व्हिडिओ दिला होता की ज्यावेळी आपण प्लांटेशन केलं त्यावेळी कशा पद्धतीने नियोजन केलं, त्याचबरोबर ज्यावेळी पहिली फुलकळी किंवा फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं की ज्यामुळे आपणाला त्यावेळी आपणाला प्रामुख्याने व्हायरसची समस्या असेल किंवा पहिला जो पंजा निघणार आहे तो चांगल्या पद्धतीने सेट झाला पाहिजे. त्याचबरोबर पेऱ्यातील अंतर कमी राहिले पाहिजे, जवळजवळ आपणाला घस पडलं पाहिजेत व चांगल्या पद्धतीने सेटिंग अशा पद्धतीने झालं पाहिजे. आता याच्यापुढे आपणाला कंटिन्यू शेंडा चालू राहिला पाहिजे, फ्लॉवरिंग निघालं पाहिजे, त्याचं सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर फळाची फुगवण असेल, मालाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे व पानांची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीने टिकून राहिली पाहिजे. आपण पाहू शकता कोणत्याही प्रकारची नागाळे असेल, थ्रिप्स असेल, करपा असेल किंवा बुरशीजन्य रोगांचा हा अटॅक आपणाला पूर्ण प्लॉटमध्ये कोणत्याही पानावर सुद्धा दिसत नाही. आपण याच्यासाठी कोणताही अतिरिक्त खर्च असेल किंवा अतिरिक्त फवारणी केलेली नाही. आपण ह्या स्टेजला प्लॉट आला, चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघत आहे, सेटिंग होत आहे, त्यावेळी तुम्ही ड्रिपचं पहिलं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट एकरी 2 लिटर स्प्राऊट घ्या, त्याच्यासोबत 05234 हे खताची ग्रेड एकरी 5 किलो व बोरॉन 500 ग्रॅम द्या की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रूट झोन ॲक्टिव्ह राहणार आहे, चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघणार आहे, त्याचं सेटिंग होणार आहे. याच्यासाठी हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस, 4 दिवस गॅप द्या. 4 दिवसानंतर तुम्ही कॅल्शियम बोरॉनचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. तर कंटिन्यू शेंडा जर जास्त चालत असेल तर चिलेटेड कॅल्शियमचा वापर करा. व चांगल्या पद्धतीने शेंडा जर आपणाला अजून जर हाईट पाहिजे असेल तर कॅल्शियम नायट्रेट व बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जे फ्लॉवरिंग निघणार आहे, त्याचं सेटिंग होणार आहे, पानं चांगल्या पद्धतीने टिकून राहणार आहेत की जे आपणाला कळी दांड्यामधून पिवळी पडून गळून पडणे यासारखी समस्या जाणवते, त्याच्यासाठी तुम्ही त्याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. चांगल्या पद्धतीने सेटिंग चालू झालं, मला जे चांगल्या पद्धतीने फुगवण हवे त्याच्यासाठी तुम्ही 06020 असेल, 4247 असेल किंवा पोटॅशियम सोनाईट असेल, या खतांचा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालाला किपिंग क्वालिटी चांगली मिळणार आहे, गर चांगला भरणार आहे, वजन चांगलं मिळणार आहे. याच्यासाठी या खतांचा वापर करू शकता. आता फवारण्या कोणत्या करायच्या आहेत? जास्त प्रमाणात जर रेड माईटचा अटॅक जाणवत असेल, करप्याचा अटॅक जाणवत असेल तर तुम्ही 100 लिटर पाण्यासाठी मेरिवॉन 40 मिली, ॲबॅसिन 50 मिली याचा एक स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रेडमाईट असेल, येलोमाईट असेल, त्याचबरोबर नागाळे असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. व पानावर पडणारा ठिपका असेल किंवा करपा असेल याच्यावर मेरिवॉनमुळे चांगलं कंट्रोल मिळणार आहे. ही फवारणी झाली. त्याच्यानंतर जर गेरव्याचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असेल किंवा बॅक्टेरियल ब्लाईट असेल, ठिपका जाणवत असेल तर तुम्ही स्कोर कवच टेप्टो याचा स्प्रे देऊ शकता किंवा नेटिओ सिलिकॉन 05234 याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. आता फळातील आळी असेल, नागाळी असेल किंवा जे आपणाला फळ पोखरणारे आळी याचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असेल तर तुम्ही डेलिकेटचा वापर करू शकता किंवा वायोगो मोवेंटो एनर्जी त्याच्यासोबत अँट्राकॉल याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, अळीवर्गीय कीटक असतील याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. किंवा जर जास्त प्रमाणात पांढरी माशीचा व जर तुडतुड्यांचा जर प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असेल, अलिका पेगासिस त्याच्यासोबत प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम झिंक याचासुद्धा वापर केला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंट्रोल मिळणार आहे. आता ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग चालू होणार आहे किंवा फुलकळी निघत आहे, चांगल्या पद्धतीने सेटिंग पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम झिंक घ्या, त्याच्यासोबत 05234 हे 3 ग्रॅम, चिलेटेड बोरॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम व टाटा बहार हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली किंवा तुम्ही प्रवीण इंटरनॅशनलचं वेजीसुद्धा वापरू शकता की जे प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली, की ज्याच्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने जे फुलकळी निघणार आहे त्याचं सेटिंग चांगलं होणार आहे व पानं चांगल्या पद्धतीने कार्यक्षम राहणार आहे, कंटिन्यू फ्लॉवरिंग निघत राहणार आहे. याचासुद्धा तुम्ही फुलकळीसाठी कमी फुलकळी जाणवत असेल तर याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप असेल किंवा चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झालेला कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन हे घेता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.